नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, staff selection commission combined graduate लेवलचं notification म्हणजे जाहिरात ही प्रसिद्ध झालेली आहे. तब्बल चौदा हजार पाचशे ब्याऐंशी इतक्या जागा आहेत आणि केंद्र शासनाचे जे वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत, खाते आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला ऑफिसर होण्याची ही जबरदस्त संधी आहे. मग त्याच्यात इन्कम टॅक्स इन्स्पेक्टर असेल, सेंट्रल एक्साईज जे आता जी एस टी झालेला आहे, सेंट्रल जी एस टी त्याचा इन्स्पेक्टर असेल, सी बी I inspector असेल, I B inspector असेल आणि असे वेगवेगळे जे थर्टी फोर म्हणजे चौतीस डिपार्टमेंट आहेत त्याच्यामध्ये अधिकारी बनण्याची ही सुवर्ण संधी आहे आणि याची जाहिरात मी आत्ता सांगितल्याप्रमाणे प्रसिद्ध झालेली आहे. आज या व्हिडिओमध्ये या संपूर्ण जाहिरातीबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला जर आपण पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर बोर्डेज करिअर अकॅडमीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो दिलेली आहे. बघूया ही ही जी जाहिरात मित्रांनो आलेली आहे त्याची संपूर्ण माहिती. मित्रांनो, या सगळ्यांसाठीची जी नवीन बॅच मित्रांनो बोर्डेज करिअर अकॅडमीची जी आहे ती ही बॅच जी आहे ही बॅच मित्रांनो सुरू होते आहे नाईन्टीन एकोणावीस जून पासून. स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या साठीची ही जी बॅच आहे ही एकोणावीस जून पासून सुरू होते आहे आणि ही सगळे एक्सपर्ट फॅकल्टी तुमच्यासोबत मित्रांनो असणार आहे. बोर्डेज करिअर अकॅडमी मागच्या पंचवीस वर्षापासून हे सव्वीसावं वर्ष आहे. या सगळ्या परीक्षांचं मित्रांनो मार्गदर्शन करते आहे आणि हजारो विद्यार्थी मित्रांनो बोर्डेज करिअर अकॅडमीचे हे वेगवेगळ्या पदावर आज कार्यरत आहेत. बघूया नेमकी ही जाहिरात जी आहे याच्या संबंधितली सगळी माहिती. बघा मित्रांनो, शेवटपर्यंत ही व्हिडिओ तुम्हाला हा व्हिडिओ नीट बघायचा आहे, ऐकायचा आहे आणि जास्तीत जास्त उमेदवारांपर्यंत, एलिजिबल कॅन्डिडेटपर्यंत हा शेअर करायचा आहे. मित्रांनो, ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि इथे जी लास्ट डेट आहे, ऑनलाईन ऍप्लिकेशनला सुरुवात झाली आहे. लास्ट डेट जी आहे ती चार जुलै दोन हजार पंचवीस ही त्याची लास्ट डेट आहे. अप्लाय करायची, ऑनलाईन रजिस्ट्रेशन हे होणार आहे. टियर वन टियर टू म्हणजे प्री आणि मेन्स अशा दोन एक्झाम आहेत, याला इंटरव्ह्यू नाही आहे. तर त्याची प्री तेरा ऑगस्ट ते तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस अशा वेगवेगळ्या फेजमध्ये होणार आहे. आणि टियर टू म्हणजे मेन्स ही सुद्धा ऑब्जेक्टिव्ह कम्प्युटर बेस आहे दोन्ही पण डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहे. याची एक्झॅक्ट तारीख नाही आहे, डेट नाही आहे, पण डिसेंबरच्या सेकंड किंवा लास्ट वीकमध्ये ही एक्झाम मित्रांनो होईल. त्यानंतर जर तुम्हाला काही डाऊट्स असतील, काही तुम्हाला विचारायचं आहे तर तुम्ही टोल फ्री नंबर आहे स्टाफ सिलेक्शन कमिशनचा, या टोल फ्री नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमचे डाऊट क्लिअर करून घेऊ शकता किंवा बोर्डेज करिअर अकॅडमीचे हेल्पलाईन नंबर मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथे तुम्ही कॉल करून तुमचे डाऊट्स क्लिअर करून घेऊ शकता. बघूयात महत्त्वाचे पॉईंट्स आपण क्लिअर करू जे एक्झामच्या दृष्टीने इम्पॉर्टंट आहे. आता मी आता सांगितलं होतं की वेगवेगळ्या चौतीस या पोस्ट आहेत आणि त्या ग्रुप बी आणि ग्रुप सीच्या या पोस्ट आहेत. आता याच्यासाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे, तर याच्यात काही पोस्ट अशा आहेत ज्याच्यामध्ये मी तुम्हाला या तुम्ही इथे बघत असाल तर काही पोस्ट अशा आहेत की ज्यांचं एज जे आहे ते अठरा ते तीस वर्ष आहे. काही पोस्ट अशा आहेत ज्यांचा एजचा क्रायटेरिया अठरा ते तीस वर्ष आहे, म्हणजे ट्वेंटी टू थर्टी, आणि काही पोस्ट एटीन टू थर्टी अशा पद्धतीच्या या एजचा क्रायटेरिया मित्रांनो याच्यामध्ये आहे. ग्रुप बी आणि ग्रुप सीच्या या पोस्ट आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. आता कोणकोणत्या पोस्ट आहेत याचा एक सेपरेट व्हिडिओ आपण करणार आहोत. सध्या तुम्ही हे लक्षात ठेवा की वेगवेगळे thirty four to thirty seven इतक्या पोस्ट आहेत आणि चांगली अपॉर्च्युनिटी आहे. चौदा हजार पेक्षा जास्त जागांसाठीची जाहिरात मित्रांनो प्रसिद्ध झालेली आहे. बोर्डेज करिअर अकॅडमी मागच्या पंचवीस वर्षापासून तुमच्यासोबत आहे आणि याही वेळेस ती तुमच्यासोबत असणार आहे. एकोणावीस जून पासून बॅच सुरू होत आहे मित्रांनो. ती तुम्हाला डेडिकेटेड कोचिंग जर घ्यायचं आहे तर तुम्ही ती जॉईन करू शकता. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही प्लॅटफॉर्ममध्ये ती अवेलेबल आहे. आता एज लिमिट किती आहे मी आता सांगितलं तुम्हाला की काही जे आहेत ते पोस्ट जे आहेत त्या अठरा ते तीस आहेत, काही वीस ते तीस आहेत आणि काही अठरा ते सत्तावीस पण आहेत. ठीक आहे, याच्यामध्ये एज रिलॅक्सेशन असतं का, तो हो आहे. पाच वर्ष एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी, तीन वर्ष ओबीसी कॅन्डिडेटसाठी. ठीक आहे, आणि बाकीचे जे सगळ्या कॅटेगरी आहेत त्यांच्या वेगवेगळ्या क्रायटेरिया मित्रांनो याच्यामध्ये आहेत. पुढे जाऊयात आपण, महत्वाचे पॉईंट्स कव्हर करू आपण मित्रांनो. याच्यामध्ये काही डाऊट्स असतील तर तुम्ही मी आता सांगितल्याप्रमाणे हेल्पलाईन नंबर आहे बोर्डेज करिअर अकॅडमीची दिलेली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही कधीही फोन करून तुमचे डाऊट्स क्लिअर करून घेऊ शकता. भरपूर मोठं हे नोटिफिकेशन आहे, तब्बल एकशे तेरा पेजेसचं नोटिफिकेशन आहे. क्वालिफिकेशन काय लागतं तर मित्रांनो, क्वालिफिकेशन जे आहे कन्सिडर होणार आहे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतच. ठीक आहे, आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या पोस्टसाठी जे क्वालिफिकेशन, त्याच्यामध्ये जी महत्वाची पोस्ट आहे ती आहे ज्युनियर, म्हणजे त्यातली एक जी पोस्ट आहे ज्युनियर स्टॅटिस्टिकल जे ऑफिसर्स आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला कुठलीही डिग्री चालेल, पण सिक्स्टी पर्सेंट मार्क्स पाहिजेत मित्रांनो डिग्रीमध्ये असताना, आणि मॅथमॅटिक्स हा सब्जेक्ट पाहिजे ट्वेल्थमध्ये, कंपल्सरी आहे. हा, त्यानंतर किंवा जर तुमची डिग्री नाही आहे, म्हणजे डिग्री तुमच्याकडे आहे पण सिक्स्टी पर्सेंट मार्क्स नाही आहे आणि ट्वेल्थमध्ये मॅथमॅटिक्स हा सब्जेक्ट नाही आहे, पण ऑर पण तुमच्याकडे ऑर किंवा बॅचलर डिग्री आहे, म्हणजे डिग्री आहे स्टॅटिस्टिक्स हा सब्जेक्ट घेऊन तुमची डिग्री कंप्लीट झालेली आहे, तरी सुद्धा तुम्ही एलिजिबल मित्रांनो इथे आहे. ठीक आहे. आता ही जी पोस्ट आहे ज्युनियर स्टॅटिस्टिकल ऑफिसरची आणि स्टॅटिस्टिकल इन्व्हेस्टिगेटर जी ग्रेड टू ची जी पोस्ट आहे याच्यासाठी पण मित्रांनो स्टॅटिस्टिक्स सब्जेक्ट लागणार आहे. आणि हे सोडून ज्या बाकीच्या पोस्ट आहेत वेगवेगळ्या याच्यासाठी कुठलीही डिग्री जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही याला अप्लाय करू शकता. आणि फायनल इयरला जे अपेअर असणारे कॅन्डिडेट आहेत हेही याला अप्लाय करू शकतात. पण तुमची जे डिग्री आहे हे तुमची डिग्री म्हणजे रिझल्ट हा एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत लागलेला असला पाहिजे. जर तुम्ही अपेअर असाल तर मग तुम्ही याला अप्लाय करू शकता मित्रांनो. ठीक आहे, पुढे जाऊया, पुढे बघूयात काय काय आहे ते पुढे बघू. महत्वाचे सगळे पॉइंट्स आपण याच्यामध्ये मित्रांनो कव्हर करण्याचा प्रयत्न करू. फीस किती आहे? ऍप्लिकेशन फीस तर शंभर रुपये ही ऍप्लिकेशन फीस आहे. S C S T candidate जे आहेत, P W B D candidate, त्याच्यानंतर एक्स सर्व्हिसमन, या सगळ्यांना जे आहे या फीसमधनं एक्झम्पशन आहे, म्हणजे फीस नाही आहे. That hundred rupees fees जी आहे ती it is for the that is for the unreserved category, म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी ही फीस आहे. आणि ऑनलाईन फीस पे करायची आहे मित्रांनो, मी आता सांगितल्याप्रमाणे. बघूया बाकी सगळे इन्स्ट्रक्शन वेगवेगळ्या घटकांसाठी काय काय ते दिलेलं आहे. एक्झामचं सेंटर कोणतं आहे तर मित्रांनो भरपूर सेंटर आहेत. छत्रपती संभाजीनगर हे एक सेंटर असणार आहे. बाकी महाराष्ट्रात कुठले कुठले एक्झामचे सेंटर आहेत ते आपण बघून घेऊ एकदा. वेस्टर्न रिजन रिजन मित्रांनो आहे इकडे वेस्टर्न रिजन बघा. वेस्टर्न रिजन मध्ये पणजी, अहमदाबाद, गांधीनगर, त्याच्यानंतर राजकोट, सुरत, वडोदरा, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, नांदेड, त्याच्यानंतर नागपूर, मुंबई, नाशिक, पुणे इतके मित्रांनो हे एक्झामचे सेंटर आहे. यापैकी कुठले चूज तुम्ही करू शकता आणि एक्झामला तुम्हाला मित्रांनो त्या त्या तारखेला, ज्या तारखेला तुमची डेट असेल जायचं आहे. टियर वन, टियर टू अशा दोन फेजमध्ये ही परीक्षा होणार आहे. कम्प्युटर बेस एक्झाम आहे मित्रांनो, याला इंटरव्ह्यू नाही आहे. काही वर्ष असं होतं, काही वर्षाआधी मित्रांनो S S C C G L ला इंटरव्ह्यू कंपल्सरी होते, आता मात्र नाही आहे. टियर वनचा एक्झामचा पॅटर्न कसा असेल याच्यावर डिटेल आपण नंतर वेगळा व्हिडिओ करणार आहोत, परंतु टियर वनचा जो पॅटर्न आहे तो कसा असणार आहे तर मित्रांनो जनरल इंटेलिजन्स रिझनिंग हा एक सब्जेक्ट आहे, जनरल अवेअरनेस दुसरा, क्वांट तिसरा आणि इंग्लिश, क्वांट म्हणजे मॅथ्स तिसरा आणि इंग्लिश हा चौथा, असं हे पंचवीस पंचवीस मार्काचे सगळे प्रश्न असणार आहेत आणि एकाला दोन मार्क म्हणजे एक क्वेश्चनला दोन मार्क अशाप्रमाणे पन्नास मार्क असणार आहेत. टोटल मार्क्स दोनशे आहेत आणि प्रश्न शंभर आहे, हंड्रेड आहे. एका तासाचा वेळ आहे मित्रांनो. स्क्राईब जर तुम्ही घेऊन गेला तर वीस मिनिटं तुम्हाला एक्स्ट्रा मिळणार आहे. ठीक आहे, ऑब्जेक्टिव्ह टाईप एक्झाम असणार आहे. निगेटिव्ह मार्किंग आहे का तर निगेटिव्ह मार्किंग मित्रांनो याच्यामध्ये आहे. पॉईंट फिफ्टी ही निगेटिव्ह मार्किंग एस एस सी ला असते, हे सगळ्यांना तुम्हाला माहित आहे, माहित नसेल तर माहित करून घ्या. पॉईंट टू फाईव्ह नाही आहे, पॉईंट फिफ्टी असते. टियर टूचा एक्झामचा जो पॅटर्न असेल तो कसा असेल तर तेही बघून घेऊ आपण. सेक्शन वन, सेक्शन टू आणि असं ते आहे. त्याच्यामध्ये पेपर वन आहे आणि पेपर सेक्शन पेपर टू आहे. आता सेक्शन वन जो आहे, सेशन वन जो आहे तो त्याच्यामध्ये सेशन वन मध्ये मित्रांनो इकडे बघूया. सेशन वन मध्ये जे आहे टू आवर्स फिफ्टीन मिनिटचा वेळ आहे आणि या सेशन वन मध्ये सेक्शन वन आहे आणि सेक्शन टू आहे. सेक्शन वन मध्ये मॅथमॅटिकल ॲबिलिटी मेन्स आहे, म्हणजे टियर टू चा मॅथमॅटिकल ॲबिलिटी थर्टी क्वेश्चन आहे आणि मित्रांनो नंबर ऑफ क्वेश्चन थर्टी आहे, मार्क सिक्स्टी आहे. ठीक आहे, मार्क किती आहेत? मॅक्झिमम मार्क्स जे आहेत ते सिक्स्टी मित्रांनो, याच्यामध्ये मॅक्झिमम मार्क्स हे सिक्स्टी आहेत. रेझनिंग जे आहे, रेझनिंग जे आहे त्याच्यामध्ये रेझनिंग म्हणजे जनरल इंटेलिजन्स थर्टी मित्रांनो हे क्वेश्चन आहेत आणि टोटल जे क्वेश्चन आहेत या सेक्शन वन मधले या दोन सब्जेक्टचे सिक्स्टी आहेत आणि याला सिक्स्टी जे आहेत याला मार्क किती असणार आहे तर प्रत्येकाला तीन मार्क आहेत, असे मिळून एकशे ऐंशी मार्काचा हा सेक्शन वन सेशन वन मधला आहे. सेक्शन टू मध्ये इंग्लिश लँग्वेज आहे आणि जनरल अवेअरनेस आहे. इंग्लिश लँग्वेजला फॉर्टी फाईव्ह क्वेश्चन आहेत आणि जनरल अवेअरनेसला ट्वेंटी फाईव्ह क्वेश्चन आहेत, पंचवीस आहेत. दोघांचे मिळून सत्तर मार्क, सत्तर प्रश्न होतात आणि एकाला तीन याप्रमाणे दोनशे दहा मार्क आहेत. म्हणजे सेक्शन वन मध्ये एकशे ऐंशी मार्क, सेक्शन टू मध्ये टू हंड्रेड टेन मार्क्स. आता याच्यामध्येच पुन्हा सेक्शन थर्ड आहे, तर कम्प्युटर नॉलेज टेस्ट आहे. वीस प्रश्न मित्रांनो याच्यामध्ये असणार आहेत, त्यालाही तीन मार्क आहेत, असे सिक्स्टी मार्क्स आहेत आणि पंधरा मिनिटाचा वेळ.
त्याच्यामध्ये सेपरेट असणार आहे. ठीक आहे, आणि याला मात्र एक तासाचा वेळ आहे, हे तुम्ही समजून घ्या. इकडे एक तासाचा वेळ आहे सेक्शन वन आणि सेक्शन टू साठी याचा सेपरेट आहे पंधरा मिनिटाचा. आता सेशन टू जे आहे, या सेशन टू मध्ये मित्रांनो सेक्शन फोर्थ आहे, त्याच्यामध्ये डेटा एंट्री स्पीड जे आहे त्याचे काही तो सब्जेक्ट आहे आणि एक तास तुम्हाला देणार आहे, दिला जातो, त्याच्यासाठी ट्वेंटी मिनिटचा वेळ मित्रांनो याच्यात दिलेला असतो. पेपर टू जो आहे तो स्टॅटिस्टिक्स जे अप्लाय करणार आहे त्या पोस्टसाठी त्याचा आहे. शंभर प्रश्न आहेत, एकाला दोन मार्क आहेत, अशा प्रमाणे दोनशे मार्क आहेत. दोन तासाचा हा सेपरेट वेळ याच्यासाठी अलाउड केलेला आहे. ठीक आहे, आता मित्रांनो पेपर वन जो आहे हा कंपल्सरी आहे सगळ्या पोस्टसाठी, हा लक्षात घ्या, इथं खूप महत्वाचा आहे. पेपर वन हा कंपल्सरी आहे सगळ्या पोस्टसाठी आणि paper two will be include conducting of paper one and paper two in separate shift आणि डेज, हे तुम्हाला इथं लक्षात ठेवायचं आहे. आता आता वेगवेगळ्या सेक्शनमध्ये आपण आता त्याच्याबद्दल डिस्कस केलंय, पुन्हा पुन्हा तेच तेच रिपीट नको करायला, म्हणून आपण पुढे जाऊया. ठीक आहे, पुढे बघूयात. Paper one and mandatory qualify. Okay, it will be mandatory for the candidate to qualify all the sections of paper one separately. Mains बद्दलच आहे की इकडे तुम्हाला प्रत्येक सेक्शनमध्ये क्वालिफाय व्हावं लागणार आहे मेन्सच्या, हे इथं तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, म्हणजे सगळ्याच सब्जेक्टचं तुम्हाला चांगला जो आहे तो अभ्यास म्हणजे प्रिपरेशन तुमचं स्वतःचं ठेवायचं आहे. सिलेबस दिलेला आहे, कुठल्या कुठल्या सब्जेक्टमध्ये टॉपिक कोणते कोणते असणार आहेत हे सगळं याच्यामध्ये मित्रांनो दिलेलं आहे. बाकी पुढे महत्वाचं काही आहे का, काय काय डॉक्युमेंट लागणार आहेत तेही याच्यामध्ये दिलेलं आहे. आता मला असं वाटतं की जवळपास सगळं आपण याच्यामध्ये मित्रांनो कव्हर केलेलं आहे. आता मी आता सांगितल्याप्रमाणे याच्यासाठी डेडिकेटेड कोचिंग फार आवश्यक आहे आणि ही एकोणावीस तारखेपासनं एकोणावीस जून नाईन्टीन जूनपासनं बोर्डेज करिअर अकॅडमीमध्ये हे कोचिंग जे आहे ते सुरू होत आहे नाईन्टीन्थ ऑफ जूनपासनं. ठीक आहे, एकोणावीस जूनपासनं नाईन्टीन्थ जूनपासनं ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हची ही बॅच सुरू होत आहे ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्लॅटफॉर्मवर. बाकी डिटेल तुम्ही हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, तिथे कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत मला असं वाटतं तुमचे सगळे डाऊट क्लिअर झाले असतील. हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, लाईक करा, कमेंट्स करा आणि एकोणावीस जूनपासनं जी बॅच सुरू होते एक जागा आपली फिक्स करा आणि या सदोतीस वेगवेगळ्या पोस्टमधनं आपल्याला मित्रांनो काही करून ही पोस्ट मिळवायची यातली एक, हे मनाशी पक्क ठेवा. ठीक आहे, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.